Bhadgaon परिसर तसेच उत्तर महाराष्ट्रास वरदान असलेल्या गिरणामाईचे महादेवाचे बांबरूड येथे आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता गिरणा तितूर नदी संगमावर ऋषीपंचमीचे औचित्य साधत शाही स्नान करत यशस्विनी सामाजिक जनजागृती अभियान महिलांनी खण नारळाची ओटी भरून जलपूजन केले. गिरणाईची कृपा सदैव अशीच राहावी व गिरणा नदी बारामाही संथ निर्मळ प्रवाहित राहावी यासाठी नदीपात्रात जाऊन अभियान प्रमुख शेतकरी संघाच्या संचालिका तथा माजी नगरसेविका योजना पाटील, मनीषा पाटील, रेखा शिरसाट, नीता भांडारकर, सुनीता पाटील, मीनाक्षी पाटील आदी महिलांनी शेतकरी बांधव व तमाम जनतेच्या सुख समृद्धी, उत्तम आरोग्य तसेच वैभव प्राप्तीसाठी प्रार्थना केली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.